शिंदे गटाला भाजपचा दणका, लावणी फेम उमेदवाराला मतदान करणार नाही असा भाजप कार्यकर्त्यांनी तुफान घोषणाबाजी. लावणी फेम उमेदवाराला अजिबात मतदान करणार नाही असा दणका आज हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तब्बल 6 विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे गटाला दिला. अथर्व लॉनमध्ये पार पडलेल्या भाजपच्या आढावा बैठकीत या संतप्त कार्यकर्त्यांनी गद्दार उमेदवार हेमंत पाटील यांच्या उमेदवारी विरोधात तीव्र संताप व्यक्त करत हेमंत पाटील यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केल्याने शिंदे गटाला कमालीची अवस्था पसरलेली आहे. मात्र या दरम्यान बैठकीसह उपस्थित आमदार मुटकुळे यांनी तर ही जागा भाजपला सोडवण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचे सांगितले. आणि मागील काही दिवसापासून हिंगोली लोकसभेवर शिंदे गटाचे विद्यमान खासदार लावणी फेम हेमंत पाटील तर भाजपचे आमदार व इच्छुक पदाधिकारी दावा सांगत होते. मात्र 2 दिवसापूर्वी हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हिंगोलीसह 6 लोकसभा मतदारसंघात सामान्य नागरिकांसह भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची तीव्र संताप व्यक्त केला. मात्र भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाल्यामुळे आज रविवारी अथर्व लॉन येथे हिंगोली लोकसभा भाजप आढावा बैठकीसह आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या सुरुवातीलाच भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खुर्च्या उंचावून दुरी तिरी एक का हेमंत पाटील या हेमंत पाटलाचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशी घोषणाबाजी केली. मात्र व्यासपीठावरील पदाधिकाऱ्यांनी शांत बसण्याचे आवाहन केले तरी कार्यकर्ते हेमंत पाटलांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत होते. मात्र यावेळी हिंगोली, वसमत, कळमनुरी, किनवट, माहूर व उमरखेड यासह मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटील यांच्यावर रोष व्यक्त करत खासदार केल्यानंतर त्यांनी 5 वर्षात आम्हाला विचारलेले नाही आणि लीड दिली त्या गावाला आजपर्यंत भेट दिली नाही आणि त्यामुळे त्यांना आम्ही गावात पाय ठेवू देणार नाही असा इशारा देखील त्यावेळी त्यांनी दिला. आणि आता ते असेही म्हणाले की भाजप पदाधिकाऱ्यांनी गावात येऊ नये. एका कार्यकर्त्याने तर हिंगोली लोकसभेची उमेदवारी खासदार व आमदार भाजपच्या 2 डझन मंडळीवर हे दोघे भारी पडेल असा मुश्किल टोला लगावला. उमरखेडच्या कार्यकर्त्यांनी तर आम्हाला वाटलं की उमरखेड एकच मतदारसंघ असल्याने हेमंत पाटील सवतीने वागत असतील तर असे वाटले होते, परंतु हिंगोलीकरांचे तर आमच्यापेक्षा बेकार हाल आहेत असा शब्दात पाटील यांच्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. आणि महायुतीचा उमेदवार हेमंत पाटील असेल तर आम्ही त्याला गावागावात फिरू देणार नाही आणि त्यांच्यासोबत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी गावात येऊ नये, अन्यथा वाईट परिणाम होईल असा इशारा देखील त्यावेळी त्यांनी दिला, असे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले. हेमंत पाटील यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये नाराजी आहे आणि आदिवासी, मराठा व ओबीसी समाजासह सर्वच समाजातील नागरिकांचा रोष त्यांच्यावर असल्यामुळे हिंगोली लोकसभेची जागा भाजपला सोडवण्यात यावी, अन्यथा हेमंत पाटील यांच्या जागी भाजपच्या एखाद्या पदाधिकाऱ्याला शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत.